नमस्कार, या नोडच्या माध्यमातून पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. या वर्षीपासून स्टुडंट पोर्टल हे इंटिग्रेटेड झालेलं आहे आणि या स्टुडंट पोर्टलला udise plus पा जोडलेला आहे. त्याच्यामुळे स्टुडंट पोर्टलवरचं म्हणजे जे सरळ पोर्टल आहे याच्यावर तर बरंच कामकाज हे आपल्याला करायचं नाही, परंतु स्टुडंट पोर्टलवरती जो काय पट असणार आहे म्हणजे सरळ पोर्टलवर जो काय पट असेल तर त्याच्यावरतीच आधारित संच मान्यता ही होणार आहे. आणि त्याच्यामुळे पहा udise plus वरती आपण जे काही ॲक्युरेट काम करू तर तेच विद्यार्थी हे सरळ पोर्टलला पहा दिसतात. आणि मग जर udise plus मध्ये आपण एखादं काम व्यवस्थित पा केलं नाही तर सरळ पोर्टलला म्हणजे स्टुडंट पोर्टलला सुद्धा विद्यार्थी दिसणार नाहीत. तर त्याचाच एक आपण जो काही पा उदाहरण आहे किंवा जो एक नमुना आहे तो पाहणार आहोत की कशा प्रकारे स्टुडंट पोर्टल हे युडायस पोर्टलला पण लिंक आहे किंवा इंटिग्रेट करण्यात आलं की ज्याच्यामुळे आपण जे युडायस प्लसला काम करतो तर ती मुलं सरळ पोर्टलला पण दिसतात, कोणती मुलं सरळ पोर्टलला दिसणार नाहीत. त्यामुळे आपल्याला कोणतं काम हे वेळेमध्ये पा करावं लागेल, कारण जर युडायस प्लसला आपण वेळेत काम नाही केलं तर ती मुलं सरळ पोर्टलला पा दिसणार नाहीत आणि साहजिकच संच मान्यतेमध्ये त्या मुलांना पा काउंट केलं जाणार नाही. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जी पहिलीची मुलं ऍड करतो तर ती मुलं आपण ऍड करून घेणं गरजेचं आहे. आणि आता पहा बरेच जण काय करतात, फक्त जी पहिलीची मुलं आहेत ती फक्त ऍड करतात आणि ऍड केल्यानंतर जे काय पहा पुढचे जनरल प्रोफाईल असेल, एनरोलमेंट प्रोफाईल आहे किंवा फॅसिलिटी प्रोफाईल आहेत याची माहिती भरत नाहीत. आणि याच्यामुळे पहा काय होतंय की आपण ही सगळी माहिती जे तीन फॉर्म आहेत ते तीनही फॉर्म आपल्याला भरून अशा प्रकारे पहा कंप्लीट करायचे आहेत. अशा प्रकारे पहा विद्यार्थ्याचं स्टेटस आल्यानंतर म्हणजे जी पहिलीला पहा मुलं आपण ऍड केलेले आहेत त्यांच्या बाबतीमध्ये ही गोष्ट आपण कटाक्षाने काळजीपूर्वक करायची की तीनही जे फॉर्म आहेत त्या तीनही फॉर्म मधील माहिती आपण भरून ते फॉर्म आपल्याला पहा कंप्लीट करायचे आहेत. पहा फॉर्म कंप्लीट झाल्यानंतर जे एंट्री स्टेटस आहे विद्यार्थ्यासमोर ते कंप्लीट येईल. आता पहिलीच्या मुलांच्या बाबतीमध्ये पहा या ठिकाणी पहा चौदा सात रोजी हा विद्यार्थी मी भरला होता. लगेचच एक तीन ते चार दिवसामध्ये या विद्यार्थ्याचा जो काय पहा PEN नंबर आहे तर तो तुम्हाला पहा जनरेट झालेला दिसेल, म्हणजे जनरेट झाला. त्याच्यानंतर एक सतरा सात रोजी मी दुसरा विद्यार्थी या पोर्टलला पहा भरला, म्हणजे परंतु त्या विद्यार्थ्याचं जी पी, ई पी आणि जे एफ पी आहे ती मी लगेच पहा कंप्लीट केलं नाही, एक दोन दिवसानंतर हे जे तीनही फॉर्म आहे ते कंप्लीट केले. आता हा विद्यार्थी पहा कंप्लीट दिसतोय, परंतु या विद्यार्थ्याचा जो PEN नंबर आहे तो अजूनही पहा जनरेट झालेला नाही. पहा तुम्हाला दिसेल या ठिकाणी टायमिंग दिसेल, म्हणजे आपण जी मुलं कंप्लीट करतोय तर त्या विद्यार्थ्यांचं जे अपडेट कधी केलं तर त्याची या ठिकाणी डेट दिसती, वेळ दिसतोय आणि कोणामार्फत केलं गेलं, म्हणजे जर तुमच्या शाळेचा युडायस नंबर आहे तर त्या शाळेने अपडेट केलं असं या ठिकाणी दिसेल. आता सतरा सात आणि आज बावीस तारीख आहे, जवळजवळ एक पाच ते पाच दिवसांचा कालावधी झाला तरी सुद्धा अजून PEN नंबर पहा जनरेट झाला नाही. आता PEN नंबरचा काय संबंध आहे तर लक्षात ठेवा, तुम्हाला जे स्टुडंट पोर्टल आहे नवीन जे आलेलं इंटिग्रेटेड ते या ठिकाणी दाखवतो तुम्हाला. या ठिकाणी आपण सुरुवातीला दाखवलं की जो पहिला विद्यार्थी मी या ठिकाणी अपडेट केला, कंप्लीट केला त्याचे तीनही फॉर्म, तर त्या विद्यार्थ्याचा PEN नंबर पा Generate झाला. परंतु जो दुसरा विद्यार्थी आहे त्याचे फॉर्म आपण कंप्लीट केलेत, मात्र अजून त्याचे पा PEN नंबर Generate झाले नाहीत. आता PEN नंबर Generate होत नाहीत याचा अर्थ काय होतो, किंवा जोपर्यंत PEN नंबर Generate होत नाहीत तोपर्यंत तो विद्यार्थी आपल्याला या ठिकाणी पहिलीच्या वर्गामध्ये सरळ पोर्टलला पा येत नाही, कारण एकाच विद्यार्थ्याचा जो PEN नंबर आहे तो या ठिकाणी Generate झाला आणि त्याच्यामुळे तो विद्यार्थी सरळ पोर्टलला पा ऑटोमॅटिक आलेला आहे. कारण हे इंटिग्रेटेड पोर्टल आहे, त्यामुळे तुम्हाला सरळ पोर्टल तो विद्यार्थी डायरेक्टली घेता येत नाही. आपण UDISE plus जे स्टुडंट पोर्टल आहे त्याच्यामध्ये जे काम करू, त्याच्यानंतर काम केल्यानंतर सुद्धा आपल्याला ज्यावेळेस पा PEN नंबर Generate होईल तर त्याच वेळेस हा विद्यार्थी या ठिकाणी ऍड होणार आहे. आणि मग अशा प्रकारे PEN नंबर सहित ज्यावेळेस विद्यार्थी स्टुडंट पोर्टलला दिसतील तर ते सगळे विद्यार्थी मग संच मान्यतेसाठी पा कन्सिडर केले जातील. हे झाल्या ठिकाणी पहा पहिलीच्या विद्यार्थ्याच्या बाबतीमध्ये. त्यामुळे आपण काय करायचं आहे की पहिलीची मुलं ऍड करून बरेच जण हे जे फॉर्म आहे ते पहा कंप्लीट करत नाहीत, आपण नंतर कंप्लीट करू अशा ठिकाणी बोलतात, त्याच्यामुळे असं करू नका. तर लगेचच तुम्ही मुलं भरले की लगेचच दुसऱ्या दिवशी सगळ्या मुलांची जी E P, G P, E P, F P जे प्रोफाईल आहे ते कंप्लीट भरा आणि कंप्लीट मार्क असं करा, म्हणजे असं या ठिकाणी पहा स्टेटस कंप्लीटेड येईल आणि लगेचच चार पाच सहा दिवसानंतर यांचे PEN नंबर पाच Generate होतील. काही वेळेस PEN नंबर लगेच Generate होतो. या ठिकाणी हा विद्यार्थी तुम्हाला दिसेल चौदा सातला मी भरला, लगेच त्याचा PEN नंबर Generate दोन तीन दिवसामध्ये झाला, परंतु या विद्यार्थ्याचा अजून होत नाही. त्यामुळे जर आपण महिन्याच्या शेवटी शेवटी जर म्हटलं की यांचे सगळे प्रोफाईल अपडेट करू तर त्याच्यामुळे मग PEN नंबर Generate व्हायला उशीर लागेल आणि PEN नंबर Generate व्हायला उशीर लागला याचाच अर्थ तुम्हाला तो विद्यार्थी स्टुडंट पोर्टलला पण उशिरात दिसेल किंवा तो अटॅच होईल. त्यामुळे UDISE पोर्टलला हे काम भर लवकर करणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी हे पहिलीच्या विद्यार्थ्याच्या बाबतीमध्ये झालं की आपण ही प्रोसेस पण लवकरात लवकर करून घ्यावी. त्यानंतर या ठिकाणी जे दुसरे वर्गातले पण विद्यार्थी आहेत त्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा या ठिकाणी म्हणजे असं होत नाही. समजा आपण म्हणूया की समजा तिसरीचे मुलं आहेत किंवा कोणताही वर्ग असेल जो पहिली सोडून असेल, जे विद्यार्थी आपण ऑलरेडी कुठल्या तरी शाळेमधून पा एक्सपोर्ट किंवा इम्पोर्ट पा करून घेतोय, तर त्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये ते मुलं लगेच तुम्हाला या ठिकाणी आलेले दिसतात. म्हणजे ज्यावेळेस आपण ही मुलं इम्पोर्ट करतो, ड्रॉपबॉक्स मधून इम्पोर्ट करतो, तर त्यावेळेस त्यांचा कारण PEN नंबर ऑलरेडी पा Generate झालेला असतो आणि त्याच्यामुळे ती मुलं या ठिकाणी लगेच दिसतात. कारण हे जे पोर्टल इंटिग्रेटेड बनवण्यात आलेलं आहे तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पा PEN नंबर आहे. ज्या मुलांचा PEN नंबर Generate झालेला आहे तर तीच मुले युडायसला आपण घेतली की ती मुलं लगेच पा स्टुडंट जे स्टुडंट पोर्टल आहे म्हणजे सरळ पोर्टलचं स्टुडंट पोर्टल आहे त्याच्यामध्ये पा दिसतात. अशा पद्धतीने स्टुडंट पोर्टलमध्ये संजय सरळ पोर्टल स्टुडंट पोर्टल आहे ते आणि UDISE जे S D M S portal आहे, सगळ्यात महत्त्वाचं S D M S पोर्टलवरती आपलं लक्ष असायला पाहिजे, कारण तिथलं कामकाज आपलं बिघडलं की सरळ पोर्टलमधलं कामकाज आपलं लवकर होणार नाही. या संदर्भातील माहिती तुम्हाला फार समजली असेल. त्यामुळे नेमकं कोणतं काम करायचंय, मुलं आपली नेमकी का दिसत नाहीत, आपण युडायसला मुलं तर घेतोय, ऍड सुद्धा करतोय इयत्ता पहिलीची, परंतु सरळ पोर्टल ती मुलं का येत नाहीत याबद्दलची बऱ्याच जणांची काही शंका होती तर त्याचं निरसन झालेलं असेल. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.